साहेब शेड्यूल कास्ट फेडरेशनची घटना लिहिण्यात फेब्रुवारी अखेर व्यस्त होते. तोपर्यंत शेड्यूल कास्ट फेडरेशनची घटना लिखित नव्हती. पक्षाची घटना लिखित असावी म्हणून साहेबांनी आपल्या दृष्टीने घटना लिहून त्यांच्या प्रती दादासाहेब गायकवाड, राजाभाऊ खोब्रागडे, एन शिवराज व इतर प्रमुख सभासदांना पाठवून त्यासंबंधी काही सूचना करावयाच्या असल्यास एक महिन्याच्या आत पाठविण्याची विनंती केली. पुढे सहकाऱ्यांच्या सूचना विचारात घेऊन शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या घटनेला अंतिम स्वरूप देऊन आम्ही ती दिल्लीतच छापून घेतली. ही घटना नमूद करण्याचे कारण एवढेच की लोकशाही साहेबांच्या रक्तात किती भिनली होती याचे हे ज्वलंत उदाहरण आहे. केवळ अध्यक्ष आहे म्हणून वा आपली मते वा प्रतिष्ठेचा प्रश्न करून साहेबांनी कधीही एकाधिकारशाही गाजवली नाही. नमस्कार आणि सप्रेम जयभीम. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भिमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या सत्तेचाळीसाव्या भागात आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. मागील भागात आपण पाहिले आमचे वैयक्तिक धर्मांतर. या भागात आपण पाहणार आहोत धम्मदीक्षा घ्यायला तयार रहा आणि ऑक्सिजनचे गुपित. शेड्यूल कास्ट फेडरेशनची घटना. साहेब शेड्यूल कास्ट फेडरेशनची घटना लिहिण्यात फेब्रुवारी अखेर व्यस्त होते. तोपर्यंत शेड्यूल कास्ट फेडरेशनची घटना लिखित नव्हती. पक्षाची घटना लिखित असावी म्हणून साहेबांनी आपल्या दृष्टीने घटना लिहून त्यांच्या प्रती दादासाहेब गायकवाड, राजाभाऊ खोब्रागडे, एन शिवराज व इतर प्रमुख सभासदांना पाठवून त्यासंबंधी काही सूचना करावयाच्या असल्यास एक महिन्याच्या आत पाठविण्याची विनंती केली. पुढे सहकाऱ्यांच्या सूचना विचारात घेऊन शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या घटनेला अंतिम स्वरूप देऊन आम्ही ती दिल्लीतच छापून घेतली. ही घटना नमूद करण्याचे कारण एवढेच की लोकशाही साहेबांच्या रक्तात किती भिनली होती याचे हे ज्वलंत उदाहरण आहे. केवळ अध्यक्ष आहे म्हणून वा आपली मते वा प्रतिष्ठेचा प्रश्न करून साहेबांनी कधीही एकाधिकारशाही गाजवली नाही. आपली प्रत्येक कृती त्यांनी लोकशाही व घटनात्मक मार्गांनीच केली. पुन्हा प्रकृती बिघडली. मार्चच्या पहिल्या आठवड्यात साहेबांची प्रकृती पुन्हा बिघडली. तशाही अवस्थेत ते अधूनमधून राज्यसभेत उपस्थित राहत. तसेच नियोजित ग्रंथलेखनाचे आणि वाचनाचे कार्य सदैव चालत असे. त्यामुळे अचानक त्यांची प्रकृती खालावली. डॉक्टर मालवणकरांना फोन करून बोलवावे लागले. मालवणकरांनी साहेबांची तपासणी करून काही औषधोपचार केले आणि त्यांनाही नेमके कारण कळत नव्हते, म्हणून त्यांनी आम्हाला सखोल तपासणीसाठी मुंबईला येण्याचा सल्ला दिला. पंधरा मार्च रोजी साहेबांनी जाधवांना लिहिले, I have received your letter long ago and I was sorry to send you reply, but before I could do so I was struck down quite sudden by a terrific illness. He too was not able to diagnose the malady, but he was able to give relief. It is only for the last few days that I am walking about. साहेबांची प्रकृती ठीक नव्हती, तरीही अठरा मार्च रोजी ते राज्यसभेत उपस्थित राहिले. भाषण चालू असतानाच त्यांना अत्यवस्थ वाटू लागले. त्यांना दरदरून घाम सुटून ते खालीच बसले. हा प्रकार राज्यसभा अध्यक्ष डॉक्टर राधाकृष्णन यांच्या लक्षात आला. त्यांनी सुरक्षा रक्षकांना पाठवून साहेबांना मोकळ्या कक्षात नेण्यास सांगितले. त्याप्रमाणे साहेबांना बाहेरच्या कक्षात नेऊन आराम खुर्चीत बसवून त्यांनी कोट आणि शर्टाची बटणे ढिली केली. राधाकृष्णन यांनी मला फोन केला. मी त्वरेने राज्यसभेच्या दालनात गेले तर राधाकृष्णन तेव्हा साहेबांपाशी उभे होते. साहेबांचा घाम कमी झाला होता. राधाकृष्णन यांनी दोन सुरक्षा रक्षक सोबत दिले आणि मला साहेबांना सांभाळून बंगल्यावर नेण्यास सांगितले. साहेबांना मी बंगल्यावर घेऊन आले. डॉक्टर मालवणकरांना फोन करून त्वरेने बोलावून घेतले. मालवणकरांनी साहेबांना पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिला आणि काही दिवस विश्रांती करून मुंबईला योग्य त्या तपासणी करण्यासाठी येण्याचे सुचवून ते परत गेले. दादासाहेब गायकवाडांना बावीस मार्च रोजी साहेबांनी लिहिले, आपल्याला लागलीच उत्तर देणार होतो, परंतु मी एकाएकी आजारी पडल्याने कोणतेच काम करू शकलो नाही. डॉक्टर मालवणकरांना मुंबईहून येथे बोलविले होते. नुकतेच ते येथे येऊन गेलेत. जाताना त्यांनी मला असे स्पष्टपणे बजावले आहे की काही काळ मी कसलेही बौद्धिक काम करू नये. आता पावेतो मी आज्ञाधारक पेशंट नव्हतो, परंतु आता पूर्ण बरा झाल्याशिवाय काहीही काम करायचे नाही असे मी ठरविले आहे. राज्यसभेत अठरा तारखेला केलेल्या भाषणाच्या ताणामुळे माझ्या अंगातील शक्ती आणखीच कमी झाली आहे. त्यामुळे मी हल्ली अंथरुणातच पडून आहे. हे लिहिण्याचे एकच कारण आहे की महार वतन प्रकरणी मी अधिक त्वरेने हालचाल करावी असे वाटत होते, परंतु आता ते अशक्य झाले आहे. माझी वैद्यकीय तपासणी झाल्यावर मी लवकरच मुंबईला येणार आहे. डॉक्टर मालवणकरांनी मुंबईला येण्याचा सल्ला दिला असून मला आजारपणाचा अचानक झटका का आला याचीही योग्य ती तपासणी ते करणार आहेत. साहेबांना थोडे बरे वाटल्यावर आम्ही मुंबईला जाण्याचा कार्यक्रम आखला. मुंबईला आल्यावर योग्य त्या तपासण्या करण्यात आल्या. डॉक्टर मालवणकर, डॉक्टर तुळपुळे यांनी साहेबांना तपासून पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिला. धम्मदीक्षा घ्यायला तयार रहा. सिद्धार्थ महाविद्यालयात ब्रह्मदेशच्या सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश यू ह्यान टँग यांचा सत्कार सोहळा तीन एप्रिल रोजी आयोजित करण्यात आला होता.
आम्ही या सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होतो. या प्रसंगी धर्माची आवश्यकता प्रतिपादन करून हुकुमशाही व माणसा माणसात भेद मानणारी नीती किंवा संस्कृती हे लोकशाहीचे दोन प्रमुख शत्रू असल्याचे त्यांनी सांगितले. हिंदू धर्मरचनेत समता कधीही नांदू शकत नाही असे सांगून शेवटी ते म्हणाले, मी माझ्या सर्व अस्पृश्य बांधवांना शेवटची हाक देत आहे की मुक्ती साधून समता प्रस्थापित करायची असेल तर बौद्ध धम्माची दीक्षा घ्यायला तयार रहा. मुंबईतील हा कार्यक्रम आटोपून आम्ही दिल्लीला परत आलो. ऑक्सिजनचे गुपित. दिल्लीला गेल्यावर साहेबांची प्रकृती तशी नरम गरमच राहत होती. अधूनमधून साहेब राज्यसभेत उपस्थित राहत होते. प्रकृतीत चढ उतार चालूच होते, म्हणून आम्ही परत तपासणीसाठी मुंबईला आलो. साहेबांना दातांचाही त्रास होत होता. काही दात हलत होते तर काही दाढांना कीड लागली होती, त्यामुळे पायोरिया होण्याची शक्यता होती. शेवटी डॉक्टरांनी सल्ला दिला की दात काढावे लागतील. त्याप्रमाणे बोरीबंदरच्या सेंट जॉर्ज डेंटल हॉस्पिटलमध्ये तज्ज्ञ दंतवैद्यांकडून त्यांचे दात काढावे लागले. मे एकोणीसशे पंचावन्नपासून साहेबांची प्रकृती झपाट्याने खालावू लागली होती. खरं म्हणजे एकोणीसशे त्रेपन्न साली त्यांना हृदयविकाराचा जो त्रास झाला तेव्हापासून त्यांची तब्येत जास्त नाजूक झाली होती. पण कसा तरी टेका देऊन गाडी चालली होती. पुढे साहेबांना श्वासोच्छवास घेतानाही अधूनमधून दम लागे. साहेबांना श्वसनाचा त्रास होऊ लागल्यावर डॉक्टर तुळपुळे, हृदयरोगतज्ञ, यांनी बंगल्यात ऑक्सिजनचे नळकांडे व कृत्रिम श्वासोच्छवासाला लागणारी इतर आवश्यक साहित्य ठेवण्यास सांगितले. त्याप्रमाणे आमच्या अलीपूर रोडच्या बंगल्यात सर्व व्यवस्था करण्यात आली. साहेबांना जरा त्रास झाला की ऑक्सिजन लावावा लागत असे. पुढे पुढे नियमितपणे आठवड्यातून दोन वेळा त्यांना ऑक्सिजन लावावा लागे. परंतु ही गोष्ट साहेबांच्याच सांगण्यावरून गुप्त ठेवण्यात आली होती, कारण ते म्हणत, माझी जनता अडाणी आहे, मला ऑक्सिजन द्यावा लागतो हे समजले तर लोकांचे नीतिधैर्य खचेल. ही गोष्ट अर्थातच साहेबांच्या अगदी जवळच्या सहकाऱ्यांनाच माहीत होती. आमचा स्वयंपाकी सुदाम, शंकरानंद शास्त्री, सोहनलाल शास्त्री, नानकचंद रट्टू, टी जी जाधव आणि भाऊराव गायकवाड आदी लोकांना याची पूर्ण कल्पना होती. ऑक्सिजन दिल्यावर साहेबांना थोडी तरतरी येत असे. न्यूरायटिस व सांधेदुखी यावर आधुनिक उपचार म्हणून साहेबांना आम्ही विद्युत आंघोळ म्हणजेच इलेक्ट्रिक बाथ देत असू. दिल्लीत कडाक्याची थंडी पडते आणि थंडीत संधिवाताचे दुखणे जोर करते. त्यामुळे थंडीच्या दिवसात त्यांना अधिकच असह्य यातना होत. इतक्या की कित्येक वेळा विटा गरम करून त्या विटांनी त्यांचे अंग व हातपाय शेकावे लागे. तेव्हा कुठे त्यांना जरासा दिलासा मिळत असे. साहेबांना कित्येक वेळा इतक्या तीव्र वेदना होत की रात्र रात्र ते झोपू शकत नसत. त्यावेळी मी रात्रभर त्यांच्याजवळ बसून सतत त्यांचे अंग शेकत वा दाबीत बसत असे.
थंडीचा जोर जास्त असेल तेव्हा त्यांच्या शरीराला ऊब यावी म्हणून आम्ही त्यांच्या रूममध्ये उष्णता यंत्र, हीटर लावत असू. काही वेळा साहेबांच्या अंगालाही मशीनने ऊब देत असू. अशावेळी मला आमचा स्वयंपाकी सुदामा आणि साहेबांचे टायपिंग करणारा नानकचंद रट्टू यांची मदत होत असे. मद्याचा थेंबही वर्ज्य. डॉक्टर आंबेडकर आपल्या वडिलांप्रमाणेच पूर्णपणे निर्व्यसनी होते. पाश्चिमात्य देशात राहूनही साहेबांनी आयुष्यात कधीही दारूच्या थेंबाला स्पर्श केला नाही. डॉक्टर साहेब म्हणजे शील, चारित्र्य, सात्विकता आणि सज्जनता यांचा मूर्तिमंत आदर्श होते. तज्ज्ञ डॉक्टरांनी साहेबांना थंडीच्या दिवसात चमचाभर ब्रँडी आणि उन्हाळ्यात थोडीशी बियर औषध म्हणून घेण्याचा सल्ला दिला होता. परंतु मद्याचा थेंब घेणं ही कल्पनाही त्यांना सहन होत नव्हती. त्यांनी स्पष्ट सांगितले की मला काहीही झालं तरी चालेल, पण मी मद्याचा एक थेंब देखील घेणार नाही. पण औषध म्हणून ते चमचाभर देणं जरूर होतं, म्हणून मी ब्रँडीची एक लहान बाटली रट्टूमार्फत मागवून घेतली होती. साहेब तर असे पिणार नाहीत म्हणून आम्ही एक युक्ती केली. कोका कोला किंवा लेमन अशा पेयाने ग्लास भरून त्यात चमचाभर ब्रँडी मिसळून तो ग्लास त्यांच्यासमोर देण्याचा प्रयत्न केला. पण त्यांना त्याचा वास पटकन येत असे आणि लगेचच हात मारून तो ग्लास ते तोंडासमोरून दूर सारीत. या गडबडीत ते पेय फेकले जात असे. शेवटी आम्ही तो नाद सोडून दिला. साहेबांनी आयुष्यात दारूचा थेंब देखील घेतला नाही, औषध म्हणूनही घेतला नाही. साहेबांचे निष्कलंक शील व चारित्र्य अगदी धुतल्या तांदळासारखे शुभ्र, स्वच्छ आणि शुद्ध होते. साहेबांची प्रकृती दिवसेंदिवस ढासळतच होती. थोडासा त्राससुद्धा त्यांना सहन होत नसे. जराशा श्रमाने त्यांना धाप लागे आणि ते अतिशय क्षीणून जात. त्यांचे प्रकृतिमान इतके खालावले होते की त्यांचे कपडे देखील ढगळ होऊ लागले. तेव्हा आमचा नेहमीचा एक मुस्लिम टेलर होता, त्याला बोलावून कपडे ऑल्टर करून घ्यावे लागले होते. साहेबांच्या प्रकृतीत सारखे चढ उतार चालूच होते. यासंबंधी पाच जून एकोणीसशे पंचावन्न रोजी ते विठ्ठल कदमला लिहितात, The last quarter of the last year and the first quarter of this year have been bad for me. I have been more often ill than well. That is why I have not been able to write to you. My work had also to be suspended. I have just resumed to it. पाच जुलै एकोणीसशे पंचावन्न रोजी त्यांनी परत कदमलाच लिहिले, I have just got out of my illness. मी नुकताच माझ्या आजारातून बाहेर आलो आहे.
पुढील भागात पाहू नीतिमत्ता व चारित्र्याची चाड आणि युगयात्रा नाट्यप्रयोग. भेटू पुढील भागात.